शेतकरी मित्रांनो नमस्कार. बातमी येत आहे अवकाळी पावसासंबंधी. तत्पूर्वी पुढे जाण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर कमेंटसुद्धा नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा. चला तर जाणून घ्यावा आजच्या हवामानाबद्दलची स्थिती. आज आहे गुरुवार तीस मे. राज्यातील हवामान स्थितीचा आढावा आपण घेणार आहोत. आज राज्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवले आहे. सर्वात जास्त जोर हा विदर्भामध्ये असेल. विदर्भामध्ये नंदुरबार, अमरावती, उमरेड या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. गोंदियामध्ये सुद्धा हलका पाऊस पडू शकतो. गोंदिया, चंद्रपूर, अकोला, नागपूर या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच लातूर, सोलापूर, अकलूज या ठिकाणी सुद्धा हलक्या पाऊस शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच सोलापूरचा काही भाग, बार्शी, केज, जामखेड, बीड, करमाळा या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाची शक्यता दुपारनंतर नाकारता येत नाही. बारामती, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर जास्त पावसाचं आज सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, कोकणपट्टा, चिपळूण तसेच गोरेगाव या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त असणार आहे. आज कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, नाशिक, मनमाड या साईडला पावसाची शक्यता नगण्य आहे. अहमदनगर, जामखेड, बीड, केज या ठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता होऊ शकते. इंदापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा हवामान कोरडे राहील. तसेच पैठण, औरंगाबाद, सिल्लोड, चाळीसगाव, पारोळा, चिखली, लोणार, जिंतूर या ठिकाणी, उमरखेड, नांदेड या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही ही होती आजच्या हवामानाची परिस्थिती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, यामुळे तुम्हाला हवामान अपडेट्स वेळोवेळी भेटत राहतील. आणि लाईक करायला विसरू नका, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.